वळणावर गिअर बदलताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस अचानक वेगाने मागे येऊन दुचाकीस धडकली. या धडकेत दुचाकीस्वार संजना आनंदा हुदली वय एकोणीस या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकीवर मागे बसलेले तिचे वडील आनंदा हुदली वय एकोणपन्नास, राहणार भडगाव, तालुका गडहिंग्लज हे गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे गडहिंग्लज परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी. भडगाव येथील आनंदा हुदली हे चिंचेवाडी येथील फार्मसी महाविद्यालयात लेखनिक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची मुलगी संजना ही त्याच महाविद्यालयात फार्मसीच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होती. सकाळी साडेदहाच्या सुमारास संजना व आनंदा हे दुचाकीवरून महाविद्यालयाकडे निघाले होते. दरम्यान गडहिंग्लजहून हसूरवाडीकडे निघालेली बस त्यांच्या पुढे होती. बेडरवाडी नजीकच्या वळणावर गिअर बदलताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस अचानक वेगाने मागे आली. त्यामुळे एस टीच्या धडकेमुळे पाठीमागून येणारी त्यांची दुचाकी एस टीच्या पाठीमागील चाकात अडकली.